हेलो दोस्तों, welcome to gear flick. आज हम रिव्यू कर रहे हैं
अरे थांबा थांबा नरेंद्र, हिंदीमध्ये रिव्ह्यू तर भरपूर केलेत, परंतु आमच्या मराठी प्रेक्षकांचं काय? त्यांच्यासाठी आपण मराठीत नको का करायला?
मराठी में, लेकिन तुम करोगे?
ऑफकोर्स, का नाही, नक्कीच.
गुड, तो ओवर टू you. लेकिन अगर किसी को हिंदी में रिव्यू देखना है फिर क्या, तो आप आई बटन पे क्लिक कीजिए।
नमस्कार मित्रमंडळींनो, आज आम्ही प्रथमच तुमच्यासाठी एका गाडीचा रिव्ह्यू हा मराठी भाषेतून घेऊन आलो आहे. या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघावं अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर बघूया या नवीन 2019 मॉडेलच्या वॅगनारमध्ये नवीन काय आहे ते. मारुति सुज़ुकी वैगन आर एक अशी गाडी की जी खूप सेन्सिबल आहे आणि जी तुमच्या घरातले वडीलधारी माणसं जनरली प्रिफर करतात. परंतु मारुतीने थोडासा इथे गेम चेंज करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी आपल्याला इथे एक ऑल न्यू अवतारात मारुती वॅगनारला इथे लॉन्च केलेलं आहे. सगळ्यात मोठा बदल या गाडीमध्ये आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे याची लांबी, रुंदी आणि व्हील बेस, जो की सबस्टॅन्शियली वाढलेला आहे पूर्वीच्या वॅगनारपेक्षा. गाडीच्या एक्सटेरियरबद्दल बोलायचं झालं तर ॲरो शेपचे हेडलॅम्प अतिशय अट्रॅक्टिव्ह दिसतात. यामध्ये तुम्ही जर बघाल तर क्रोम ट्रीटमेंट दिली गेलेली आहे सेंटर ग्रिलमध्ये, ती देखील अतिशय आकर्षक अशी दिसते. बोनटची साईज जर तुम्ही बघाल तर ती पहिलेपेक्षा जास्त अट्रॅक्टिव्ह झालेली आहे आणि त्यामुळे हा ओव्हरऑल गाडीचा जो लुक आहे तो अतिशय बोल्ड आणि अट्रॅक्टिव्ह, आकर्षक असा झालेला आहे. तुम्ही जेव्हा साईड प्रोफाईलला येता तेव्हा तुमच्या अशा लक्षात येतं की अजून या थर्ड जनरेशनमध्ये देखील मारुति सुज़ुकी अलॉय व्हील तुम्हाला ऑफर करत नाही. ऑफकोर्स तुम्ही ॲक्सेसरीच्या माध्यमातून ती बसवू शकता. यामध्ये ब्लॅक इन्सर्ट दिलेला आहे बी पिलर आणि सी पिलरवर देखील. सी पिलरचं जे ब्लॅक इन्सर्ट आहे त्यामुळे गाडीची उंची थोडीशी कमी वाटते आणि हिला एक MPVचा लुक छानपैकी येतो. त्याचप्रकारे तुम्ही मागच्या बाजूला जाल तर तुम्हाला असे लांबट आकाराचे हिचे टेल लॅम्प तुम्हाला बघायला मिळतात, जे तुम्हाला जुन्या CRVची आठवण करून देतात. यामध्ये पार्किंग लाईट आहे, तुमचा इंडिकेटर लाईट आहे आणि तुमचा स्टॉप लॅम्प आहे. त्यानंतर मागे हिच्या बूटवर कंप्लीट अशी एक क्रोम स्ट्रीप दिलेली आहे जी या गाडीला अधिक अट्रॅक्टिव्ह बनवते. जर जो पूर्वीचा जो हिचा बॉक्सी लुक होता त्यातून मारुतीने आता चेंज करून हिला एक कर्व्ही लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात ते बऱ्यापैकी सफल झालेले आहेत. एक अजून गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की कधी काळी मारुति सुज़ुकी यामध्ये रूफ रेल ऑफर करत होती, परंतु ते रूफ रेल तुम्हाला यामध्ये बघायला मिळत नाही. तरी त्यांनी ती कमतरता बोल्ड व्हील आर्चेस तुम्हाला चारही बाजूला देऊन एक या गाडीला मस्क्युलर लुक देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
गाडीच्या साईड मिररबद्दल बोलायचं झालं तर याची स्लीक डिझाईन याला अधिक आकर्षक बनवते आणि याचे टर्न इंडिकेटर जे आहेत ते याच्यातच माउंटेड आहेत, ते आपल्या लक्षात येतं. मारुतीच्या इतर गाड्या जशा स्विफ्ट, बॅलेनो आणि इग्निस आहे, त्यांचा जो प्लॅटफॉर्म आहे हार्डटेक प्लॅटफॉर्म, तो सेम प्लॅटफॉर्म या गाडीमध्ये मारुतीने यूज केला आहे. त्याचमुळे या गाडीचं वजन हे कमी झालेलं आहे, त्याचप्रकारे साईजसुद्धा वाढलेली आहे आणि नवीन जे क्रॅश टेस्ट जे जे नॉर्म आहेत ते सुद्धा ही गाडी यशस्वीरित्या मीट करते. जितकी शानदार हिची डिझाईन बाहेरून दिसते तितकंच चांगलं हिचं इंटेरियर आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. जसं उदाहरणार्थ जर तुम्ही गाडीमध्ये घुसताच बरोबर एक तुम्हाला शानदार डॅशबोर्ड तुमचं इथे स्वागत करतो. हा टू टोनचा डॅशबोर्ड आहे, हालाकी याच्यामध्ये सॉफ्ट टच मटेरियल कुठेही नाही आहे, हे एकदम हार्ड मटेरियलचं बनलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक मोठं डायल स्पीडोमीटर इथे बघायला मिळतो, त्याच्या बाजूला एक टॅकोमीटर आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हर इन्फॉर्मेशन सिस्टीममध्ये आपल्याला fuel consumption, instantaneous fuel consumption वगैरे इतक्या सगळ्या माहिती आपल्याला मिळतात. हे तुम्हाला फक्त टॉप एंडमध्ये मिळतं. त्याच्यानंतर इथे सेंटरला जर तुम्ही बघाल तर इथे एक 7 इंचाचा एक मोठा टचस्क्रीन तुम्हाला भेटतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे फंक्शन्स याच्यामध्ये आहेत, जसं की तुम्हाला याच्यामध्ये रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळतं आहे, तुम्हाला अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्लेसारखे फीचर्स याच्यामध्ये मिळतात. यामध्ये एक स्पेशल ॲप असते, त्या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या मोबाईलला या डिव्हाइसशी कनेक्ट करू शकता आणि तुमच्या मोबाईलला ॲज अ रिमोट कंट्रोल तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. या स्क्रीनच्या खाली तुम्हाला मॅन्युअल AC स्विचेसचे बटन आढळतात. हे ZXI म्हणजे एक टॉप एंड व्हेरियंट आहे, याच्यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोलची सुविधा नाही आहे. त्याच्या खाली तुम्ही जर बघाल तर USB ऑक्सिनची सुविधा तुम्हाला दिली गेली आहे. त्याच्या बाजूला तुम्हाला 12 व्होल्टचे सॉकेट मिळते, पॉवर चार्जर, आणि त्याच्या खाली तुम्हाला मोबाईल आणि वॉलेट ठेवण्यासाठी एक जागा दिली गेलेली आहे. आणि इथे जर तुम्ही बघाल तर ही गिअर स्टिक जी आहे ही अतिशय स्पोर्टी आणि हाताला अशी खूप छान वाटते आणि याची गिअर पोझिशनिंग पण खूप अशी कन्व्हिनियंट याच्या प्रकारे आधारित आहे. खाली जर तुम्ही बघाल तर इथे सुद्धा तुम्हाला काही स्टोरेज आढळते. जर हिचं स्टेअरिंगबद्दल बोलायचे झालं तर हे स्टेअरिंग अतिशय सुंदर आहे, नवीन आहे. हे इग्निसपासून इन्स्पायर झालेलं आहे. याच्यावर तुम्हाला अनेक कंट्रोल्स आढळतात. तुमचे ब्लूटूथ कंट्रोलसुद्धा याच्यावर आहेत. तुम्ही तुमचा टचस्क्रीनचे जे फंक्शन्स आहेत ते सुद्धा तुम्ही इथून ऑपरेट करू शकता. ड्रायव्हर साईडच्या डोअरबद्दल बोलायचं झालं तर त्याच्यावर आपल्याला 4 पॉवर विंडोचे स्विचेस आपल्याला मिळतात. त्याच्याचबरोबर सेंट्रल लॉकिंगची सुविधा देखील आपल्याला इथे दिली गेलेली आहे. त्यातल्या त्यात एक आपल्याला इथे स्विच मिळतो आहे, त्याच्याद्वारे तुम्ही आउटसाईड रिअर व्ह्यू मिररला इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. प्लस ते फोल्डेबलसुद्धा तुम्हाला दिलेले आढळतात. त्यानंतर बोलायचं झालं तर याची स्टोरेज स्पेस गाडीची खूपच चांगली आहे. प्रत्येक डोअर्समध्ये 1-1 लिटरच्या स्टोरेज स्पेसची सुविधा दिली गेलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघाल तर AC duct जे आहेत ते देखील अतिशय आकर्षक आहेत, दिसायला देखणे वाटतात, एकदम तुम्हाला अतिशय आवडतील ते. ह्या गाडीचे सीट्स जर तुम्ही म्हणाल तर ते अतिशय कम्फर्टेबल आहे. सिटी ड्राईव्हसाठी तर ते अतिउत्तम आहेत. एकदम सॉफ्ट कुशनिंग त्याला दिलेले गेले आहेत, तरी हे अतिशय फ्लॅट आहेत. याच्यात चारही सीटमध्ये तुम्ही जर म्हणाल तर कुठेही ॲडजस्टेबल हेडरेस्टची सुविधा नाही आहे, ते सगळे इंटिग्रेटेड हेडरेस्ट इथे दिले गेलेले आहेत. एक गोष्ट मला या थर्ड जनरेशन वॅगनारमध्ये अचंबित करणारी वाटली ती म्हणजे हिची ड्रायव्हर सीट आहे तिला हाईट ॲडजस्टेबलची सुविधा नाही आहे. आता एवढा हेडरूम जर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये दिलेला आहे तर निश्चितच त्यामध्ये तुम्हाला हाईट ॲडजस्टमेंट हे द्यायला हवं होतं, असं माझं पर्सनल मत आहे. या गाडीचे चारही दरवाजे वाईड ओपन होत असल्यामुळे या गाडीमध्ये प्रवेश करणं आणि बाहेर निघणं हे अत्यंत सोयीस्कर झालेलं आहे.
थर्ड जनरेशनच्या या वॅगनारमध्ये दोन इंजिन ऑप्शन बघायला आपल्याला मिळतात. एक म्हणजे पूर्वी येणारं जे होतं 1 लिटरचं इंजिन आणि त्या 1 लिटरच्या इंजिनमध्ये देखील दोन ऑप्शन आहे. एक म्हणजे पेट्रोल इंजिनमध्ये येणारं आणि दुसरं म्हणजे CNGमध्ये येणारं. आता आपण जी गाडी चालवतोय ते एक नवं इंजिन यामध्ये इंट्रोड्यूस केलं गेलेलं आहे, जे 1.2 लिटर च्या कॅपॅसिटीचं इंजिन आहे आणि ते 82 हॉर्सपॉवरची पॉवर जनरेट करणारं इंजिन आहे. आणि मला इथे सांगताना तुम्हाला अतिशय आनंद होतोय की हे अतिशय पॉवरफुल आणि पेपी इंजिन आहे आणि ही गाडी त्यामुळे हायवेवर चालवण्यालायक झालेली आहे. याचा NVH अतिशय कमी झालेला आहे या इंजिनच्या इंट्रोडक्शनमुळे. हेच इंजिन मारुतीने पूर्वी म्हणजे सध्या देखील स्विफ्ट, बलेनो आणि इग्निसमध्ये वापरलेलं आहे. त्याचबरोबर हार्डटेक प्लॅटफॉर्म जो नवीन इंट्रोड्यूस केला आहे त्या हार्डटेक प्लॅटफॉर्ममुळे या गाडीला एक चांगल्या प्रकारची स्टॅबिलिटी आलेली आहे. खास खळग्यांमधून गाडी आपण चालवताना आपल्याला अतिशय ही गाडी स्टेबल असल्याचा आपल्याला अनुभव येतो आणि त्यामुळेच ही गाडी पहिलेपेक्षा फारच जास्त उपयोगी आणि रफ रोडसाठी देखील असं म्हणता येईल पूर्वीपेक्षा अधिक जास्त सोयीस्कर अशी ही गाडी झालेली आहे. हा जो गेअरबॉक्स आहे हा अतिशय स्लिक आहे आपल्याला हे करायला. यामध्ये तुम्हाला एक AMTचं ऑप्शनसुद्धा दिलं जातं. AMT म्हणजे ऑटोमेटेड मॅन्युअल गेअरबॉक्स. हा यापूर्वी अनेक मारुतीच्या गाड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे, पण सध्या आपण जे चालवतोय तो आहे मॅन्युअल गेअरबॉक्स. आणि जसं की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की हे इंजिन अतिशय पेपी आहे, चालवायला अतिशय आपल्याला मजा येते हे. आणि ऑलराऊंड व्हिजिबिलिटीची गोष्ट झाली तर याच्या विंडोज फार मोठ्या मोठ्या आहे, त्यामुळे ही गाडी फार एरी फील होते या गाडीमध्ये तुम्हाला. आणि फक्त या गाडीमध्ये एकच प्रॉब्लेम मला आढळला, तो म्हणजे याचा जो थिक सी पिलर आहे त्यामुळे तुमची रिअर व्हिजिबिलिटी, जसं तुम्ही रिव्हर्स घेताना मागे बघता त्यावेळेस किंवा हायवेला तुम्हाला एखादी गाडी ओव्हरटेक करत असली त्यावेळेस ती व्हिजिबिलिटी कुठेतरी त्या थिक सी पिलरमुळे ब्लॉक होते. तो प्रॉब्लेम सोडल्यानंतर बाकी मला या गाडीमध्ये दुसरा काही असा अवगुण आढळत नाही आहे. या गाडीचं ब्रेकिंग जे आहे ते अतिशय कॉन्फिडन्स तुमचं वाढवणारं आहे. तुम्हाला हायवेवर वगैरे चालताना तुम्ही जर हाय स्पीडवर चालत असाल तर तुम्हाला त्या गोष्टीची एक कॉन्फिडन्स राहील की या गाडीचं ब्रेकिंग खूप चांगलं आहे. प्लस याच्यामध्ये तुम्हाला ABS हे स्टँडर्ड मिळतं सगळ्या व्हेरियंटमध्ये, right from the LXI variant. या गाडीचं ARAI claim mileage हे 21.5 किलोमीटर आहे, पण इन रिअल वर्ल्ड कंडिशनमध्ये तुम्हाला 13 ते 14 किलोमीटर सिटीमध्ये मिळेल आणि हायवेला ते 16 ते 17 किलोमीटर असेल. या गाडीमध्ये ड्रायव्हर एअरबॅग ही स्टँडर्ड फिटमेंट म्हणून मिळते आपल्याला. त्याचबरोबर पॅसेंजर एअरबॅग ही ऑप्शनल आहे आणि तुम्हाला ZXI व्हेरियंटमध्ये दोघंही एअरबॅग ह्या स्टँडर्ड मिळतात.
ह्या गाडीची प्राईस रेंज 4,29,000 ते 5,79,000च्या ब्रॅकेटमध्ये आहे. तुम्हाला डिटेल प्राईससाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता, व्हेरियंट वाईज प्राइजेस तिकडे आम्ही दिलेले आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा मराठी व्हिडिओ? कमेंट सेक्शनमध्ये तुमचा फीडबॅक आम्हाला नक्कीच द्या.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर नक्कीच करा तुमच्या मित्रांबरोबर आणि गिअरफ्लिक चॅनलला सबस्क्राईब करा.
हमें आप Instagram, Facebook और Twitter पे भी फॉलो कीजिए. Drive safe and always wear your seat belt.